नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात एक मोलाची माहिती देणार आहे. ती म्हणजेच जर तुम्हाला उत्पादन जर डबल करायचं असेल किंवा एका झाडावर तुम्हाला डबलचे पातेबोंड लावायचे असतील आणि तुमच्या उत्पादनात जर वाढ करायची असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल तर झाडावर चांगल्या प्रकारे फुटवे असावे, फुलपात्यांचं प्रमाण हे डबलचं असावं, तर त्यासाठी आपण एक प्रयोग बघणार आहोत. तर तो प्रयोग म्हणजेच नक्की कोणता, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पुढील प्रमाणे आपण बघूया फुलपाती संख्या आणि तसंच फळफांद्या डबलच्या होण्यासाठी आपण कशा पद्धतीचा प्रयोग यशस्वी करायला हवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने कापूस पिकाची जर लागवड केलेली असेल, चार बाय सहा बाय एक किंवा पाच बाय सात बाय एक या पद्धतीने जर तुम्ही लागवड केलेली असेल तर आपल्याला काय करायचंय, जर तुमचा चार बाय सहावर जर लागवड असेल तर चारचा पट्टा जर मिळालेला असेल किंवा पाच बाय सातवर एक लागवड असेल तर पाचचा पट्टा हा मिळालेला असेल तर आपल्याला काय करायचंय, चारच्या पट्ट्यात ज्या मुख्य फळफांद्या असतात त्यांची शेंडे वाकवणी आपल्याला करायची आहे. आणि जर झाडाची जर उंची जास्त असेल, झाडाची जास्त प्रमाणात वाढ होत असेल आणि दोन फळफांद्यातील अंतर जास्त असेल तर आपल्याला जो मुख्य वरचा शेंडा असतो तो वाकवणे गरजेचं आहे, जेणेकरून वाढ ही कंट्रोलमध्ये राहते. आणि जर आपण जर पाचच्या किंवा चारच्या पट्ट्यातल्या जर फळफांद्या शेंडा वाकवणी जर केली, म्हणजे मुख्य फळफांद्याची जर शेंडा वाकवणी केली तर नक्कीच झाडाला मोठ्या प्रमाणात जबरदस्त फुटवे येतात आणि नक्कीच जी पाते संख्या असते तर ती डबलची आपल्याला झाडावर बघायला मिळते. तर चांगल्या प्रकारचे फुटवे देखील वाढतात आणि पाते संख्या देखील वाढतात आणि नक्कीच आपल्या उत्पन्नात डबल म्हणजे जबरदस्त वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, खूप साधा उपाय आहे आणि चांगल्या प्रकारचा म्हणजेच प्रयोग आहे आणि शंभर टक्के यशस्वी होणारा प्रयोग आहे. नक्कीच करून बघा. बऱ्याच शेतकऱ्यांनी म्हणजे अमृत पॅटर्न पद्धतीने ज्यांनी ज्यांनी लागवड केली आहे, प्लॉट डेव्हलप केले आहे, त्यांनी नक्कीच ट्राय करून बघितलेलं आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने जर खत दिल्यानंतर जर पट्टा मिळालेला जर असेल तर ज्या पट्टा मिळालेला असेल त्या पट्ट्यांमधील मुख्य फळफांद्या शेंडे वाकवणी तुम्ही करू शकता. डबलचे म्हणजे फुटवे वाढतील आणि पाते संख्या देखील एका फांदीवर डबलचे वाढतील आणि नक्कीच तुमचा म्हणजे रेकॉर्ड ब्रेक उत्पादनाचा रिझल्ट हा तुम्हाला दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते आणि इतर शेतकऱ्यांना देखील शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांचा देखील नक्कीच फायदा होईल. Thank you.